पुढे निघाला संजय शेठ सरगर, गिरवीकरांचा माऊली आणि पाठीमागे निघाला या वाई तालुक्याचं नाव सबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलं असा रायफलच्या तालमीतला पट्टा सिकंदर, पलवान सचिन शेठ चव्हाण वाईकरांची वाईकरांचा सिकंदर. आड्याल इकडे सुंदर अशी गाडी मैदानात आली. तास क्रमांक पाच वरती ज्या बैलाला घाट गाजवला, मुंबई गाजवली आणि अजून सुद्धा गाजवतोय असा बिंजोडचा आणि तीन फेरेच्या मैदानातील बादशाह म्हणून ज्याची ओळख असा कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा मथुर मैदानात आला आणि त्यांच्यासोबत कैलासवासी मोहन सेठ राऊत, आकाश सेठ राऊत, उमेश सेठ राऊत बदलापूर आणि अक्षय सेठ पोळ आगास शिवनगरकरांचा शंभू मैदानात आला. आणि चला मैदान मोकळं करून घ्या.
आजच्या मैदानाचं आयोजन नियोजन केलं संकेत भैया जगताप, शिवम जगताप, चेतन शेठ जगताप, अतिश बंटी शेठ जगताप, रोहित शेठ जगताप यांना मोलाची साथ लाभली. पुरंदर बैलगाडी संघटनेची सर्व सासवड नगरीतील या ठिकाणी बैलगाडी मालक चालक यांची. आड्या अलीकडे सुंदर अशी गाडी मैदानात आली. तास क्रमांक तीन वरती बैल आला पहिल्यांदा घाटावरती शिरो.